जे ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्यांचं वय पासष्टच्या वर आहे त्यांना देखील निम्म तिकीट होतं. आता त्यांनाही फुल तिकीट काढावं लागणार आहे. शंभर टक्के पैसे भरावे लागणार आहेत. आणि ज्यांचं वय पंच्याहत्तरच्या वर होतं त्यांना तर शासनानं शंभर टक्के सूट दिली होती. म्हणजे एकही रुपया तिकीट न काढता हे ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्रभर प्रवास करू शकत होते. त्यांना देखील मोठा झटका आहे. आता त्यांना सुद्धा फुल तिकीट अर्ध नाही फुल तिकीटच काढावं लागणार आहे. आणि याची अंमलबजावणी उद्यापासून होत आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की दोन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे सरकार यांनी महिलांसाठी सरसकट एस टी प्रवासामध्ये पन्नास टक्के सूट देणारी योजना सुरू केली आणि महिलांनी मोठ्या प्रमाणावरती एस ने प्रवास सुरू केला. महिलेचं वय कितीही असू द्या म्हणजे प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी पन्नास टक्के सूट होती. निम्म्या तिकिटामध्ये महिला प्रवास करू शकत होत्या आणि यामुळे महिलांमध्ये आनंदी आनंद होता. महिला महायुती सरकारवरती खुश होत्या. परंतु आता त्याच महायुती सरकारच्या एस टी महामंडळानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. उद्यापासून या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे. आता महिलांना निम्म्या तिकिटात प्रवास करता येणार नाही आणि ज्या महिलांचं किंवा पुरुषांचं वय पंच्याहत्तरच्या वर होतं त्यांना मोफत प्रवास त्या ठिकाणी सोय होती. शून्य मूल्य किमतीचं तिकीट त्यांना काढावं लागत होतं. म्हणजे शून्य रुपयात प्रवास होता. त्यांना देखील आता मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. आता नक्की कशा प्रकारे नियम बदललेले आहेत आणि जर तुम्हाला ही सूट कायम ठेवायची असेल तर एक एक छोटासा त्या ठिकाणी पर्याय M S R T C म्हणजे हे जे काही महामंडळ आहे तर यांनी दिलेला आहे. तर तो पर्याय सुद्धा जाणून घ्या. जर तुम्ही ही एक गोष्ट केली तर तुम्हाला सध्या मिळणारा लाभ हा कायम चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये बदल होणार नाही. परंतु ती गोष्ट मात्र करून घेणं ते काम करणं मात्र गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला उद्यापासून फुल तिकिटावरती एसटीने प्रवास करावा लागू शकतो. चला तर हे सगळे नियम आपण जाणून घेऊ. आता महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही व्हिडिओ पाहता तुम्हाला व्हिडिओ आवडतात सुद्धा परंतु तुम्ही व्हिडिओला लाईक करणं मात्र विसरून जाता. तेव्हा एक कळकळीची विनंती कृपया व्हिडिओला लाईक करा. कारण आम्ही इतकी चांगली माहिती आपल्याकरता आणत असतो आणि तुम्ही फक्त लाईक करायला सुद्धा त्या ठिकाणी कानकोन करता. सर्व आमच्या लाडक्या ताईंना सर्व आमचे जे भाऊ आहेत जे काही आमचे वरिष्ठ आहेत सर्वांना विनंती आहे कृपया व्हिडिओला आपण लाईक करावं व्हिडिओ पाहता पाहता लाईक करा. तर बघा एस टी महामंडळानं जेव्हापासून ही योजना सुरू केली की महिलांना सरसकट पन्नास टक्के सूट तर तेव्हापासून एस टी महामंडळ प्रचंड फायद्यात आहे. खूप सारा पैसा महामंडळानं कमावला परंतु ही झाली एक बाजू. दुसरीकडे असं घडू लागलं की सर्वसामान्य नागरिकांना त्याच्यामध्ये महिला सुद्धा आल्या. त्यांना आता एसटीनं प्रवास करणं नकोसं झालंय. अनेक जण हे पा काय होतंय की मोफत प्रवास आहे पंच्याहत्तरच्या वर पासष्टच्या वर निम्म तिकीट आहे आणि महिलांना तर सरसकट पन्नास टक्के तिकीट आहे निम्म तिकीट आहेच. आणि ज्यांचं वय जी लहान लहान बालकं आहेत शून्य ते पाच वर्ष त्यांना तिकीटच नाही. पाच वर्षापासून बारा वर्षापर्यंत अर्धा तिकीट आहे. म्हणजे जवळपास जर आपण पाहिलं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के प्रवास हा सवलतीच्या दरामध्ये होत असल्यामुळं एसटी ला प्रचंड गर्दी झाल्यामुळं आता एसटी मध्ये बसायला सुद्धा जागा नाही. होय एसटी मध्ये इतकी गर्दी असते की अगदी त्याला म्हणतो की आरामदायी प्रवास नावाची गोष्ट उरलेली नाही आणि त्यामुळेच आता अनेक महिलांनी व पुरुषांनी स्वतःच्या खाजगी वाहनानं प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. लोक स्वतःची टू व्हीलर असेल फोर व्हीलर असेल किंवा अगदी थ्री व्हीलर रिक्षा वगैरे असेल त्याने प्रवास करतात परंतु एसटीने प्रवास आता शक्यतो करायला नको म्हणतात. कारण बस स्टँडवर तासन तास थांबावं लागतं. इतका वेळ वाट पाहून सुद्धा ज्या बस येतात त्या गच्च फुल्ल भरलेल्या असतात. बसमध्ये अजिबात जागा नसते. आता बघा गेल्या काही एक दहा पंधरा दिवसापासून एस टी बसमध्ये अनेक महिला कंडक्टर सोबत वाद घालताना दिसून येत आहेत हुज्जत घालताना दिसून येत आहेत. कारण या महिलांना ठाऊकच नाही की एस टी महामंडळाने अनेक नियमांमध्ये बदल केलेले आहेत आणि हे नियम आधीच लागू झालेले आहेत. सोबतच उद्यापासून अतिशय महत्त्वाचे बदल नवीन नियम लागू होत आहेत की ज्यामुळे महिलांना आता अर्ध्या तिकिटावरती प्रवास करता येणार नाही. ज्येष्ठ नागरिकांना शून्य मूल्य म्हणजे शून्य रुपयात प्रवास करता येणार नाही. आता हे नियम काय आपण एक एक करून जाणून घेऊ. तर बघा पहिली महत्वाची गोष्ट. आता तुम्हाला राज्याबाहेर प्रवास करण्यासाठी कुठलीही सवलत दिली जाणार नाही. राज्याबाहेर म्हणजे काय? तर महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जर तुम्हाला उदाहरणार्थ सुरतला जायचंय सुरत हे गुजरातमध्ये आहे तर तुम्हाला सुरतला जाण्यासाठी जर तुम्ही तिकीट काढत असाल तर तुम्हाला अजिबात सवलत मिळणार नाही. जर तुम्ही महिला आहात पन्नास टक्के सवलत विसरून जा. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात फुल तिकीट तुम्हाला काढावं लागणार आहे. होय फुल तिकीट पूर्ण पैसे भरावे लागतील. आता याच्यामध्ये पण एक एक त्या ठिकाणी ऑप्शन दिलाय की तुम्ही जी महाराष्ट्राची हद्द आहे जी महाराष्ट्राची सीमा बाउंड्री आहे तिथपर्यंत तिकीट काढा तुम्हाला सवलत मिळेल नियमानुसार की ज्या काही लाडक्या बहिणी आहेत महिला आहेत पन्नास टक्के सवलत मिळेल ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलत मिळेल. परंतु तिथून पुढचा जो प्रवास आहे त्यासाठी मात्र तुम्हाला शंभर टक्के पैसे मोजावे लागतील पूर्ण फुल तिकीट काढावं लागेल. ही गोष्ट लक्षात घ्या. हे एक फक्त उदाहरण सांगितलं. तुम्हाला सुरतच नाही तर तुम्ही समजा जे काही मध्य प्रदेश मधल्या इंदोरला जर तुम्हाला जायचं असेल इंदोरला किंवा तुम्हाला खाली जे आपलं कर्नाटक राज्य आहे त्या ठिकाणी जर बँगलोरला जायचं असेल तर तुम्हाला आपल्या सीमेपर्यंत तुम्ही तिकीट काढा तुम्हाला स्कीमचा लाभ मिळेल. पुढे मात्र स्कीम लागू होणार नाही. म्हणजे आता या सर्व स्कीम महाराष्ट्र राज्यापुरत्या मर्यादित करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही कंडक्टरशी विनाकारण भांडू नका. महाराष्ट्राच्या बाहेर आता या स्कीम बंद करण्यात आलेल्या आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट. आता जर तुम्ही शहरांतर्गत प्रवास करत असाल म्हणजे काय? तर तुम्हाला मुंबईमधून समजा पनवेलला जायचंय किंवा मुंबईमधून तुम्हाला ठाण्याला जायचंय किंवा ठाण्यापासून तुम्हाला पनवेलला यायचंय तर हा एक शहरांतर्गत प्रवास मानला जाईल आणि त्यासाठी देखील आता कोणतीही स्कीम तुम्ही वापरू शकणार नाही. म्हणजे या ठिकाणी महिलांना त्यांच्या प्रवास शुल्काच्या अर्धी जी काही सवलत मिळत होती जे हाफ तिकीट होतं ते लागू पडणार नाही त्यांना फुल तिकीट भरावं लागणार आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना जी शून्य रुपयामध्ये सवलत होती आता ती बंद होईल. तुम्ही शहरांतर्गत जर प्रवास करताय तर मात्र तुम्हाला फुल तिकीट त्या ठिकाणी काढावं लागणार आहे.
ठीक आहे. आता तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट जर ही गोष्ट तुम्ही केली नाही जर हे एक काम जर तुम्ही केलं नाही तर महिलांचा जो त्या म्हणतो की अर्ध्या तिकिटामध्ये जो प्रवास आहे जी निम्मी सवलत होती ही सवलत तुमची बंद पडेल. तुम्हाला फुल तिकिटाने उद्यापासून प्रवास करावा लागेल जर ही एक गोष्ट तुमच्याकडे नसेल तर. आणि ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला तुमचं वय पंच्याहत्तरच्या वर आहे तर तुम्हाला शून्य रुपयात प्रवास आहे. तो जर करायचा असेल तर ही एक गोष्ट लगेचच करून घ्या. हे एक काम लगेच ताबडतोब करून घ्या. ज्यांचं वय पासष्टीच्या वर आहे पासष्ट ते पंच्याहत्तर त्यांना सध्या निम्मी सवलत मिळते त्यांनी पण हे काम करा. आता हे काम करण्याची गरज का आहे थोडंसं लक्षात घ्या. शासनाने हे सगळं कशामुळे सुरू केलंय? तर बघा झालंय असं की ज्यांचं वय मग तुम्ही पुरुष असा किंवा तुम्ही महिला असा ज्यांचं वय पासष्टच्या आत होतं म्हणजे साठ वर्ष होतं पंचावन्न होतं अशा लोकांनी आधार कार्डवरती खाडाखोड केली आपली जन्मतारीख वाढवली आणि आपलं वय जास्त दाखवून आपलं वय पासष्ट आहे सहासष्ट आहे असं खोटं खोटं दाखवलं आणि शासनाच्या या एस टी महामंडळाच्या सवलतीचा लाभ घेतला हाफ तिकीट घेतलं. याच्या उलट ज्यांचं वय पासष्टीच्या वर होतं सहासष्ट सदुसष्ट सत्तर त्यांनी आपलं वय पंच्याहत्तरच्या पुढे दाखवलं आणि शून्य रुपयामध्ये प्रवास करायला सुरुवात केली. थोडक्यात आणि काही तर महाभाग असे होते ज्यांनी एक लांबचा ज्यांना प्रवास करायचा आहे स्त्रीचं रूप घेतलं कपडे वगैरे स्त्रीचे घातले पुरुषच आहे परंतु स्त्रीच्या स्वरूपामध्ये ते वावरू लागले आणि अर्ध्या तिकिटामध्ये त्यांनी प्रवास सुरू केला. अशाही गोष्टी घडत आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टींना चाप बसवण्यासाठी हे सगळे गैरप्रकार थांबवण्यासाठी st महामंडळानं हा एक तिसरा पर्याय तुम्हाला दिलेला आहे. तो म्हणजे स्मार्ट कार्ड. मागच्या वर्षीच ही योजना सरकारनं सुरू केली स्मार्ट कार्ड परंतु st महामंडळाकडे तितकंसं तंत्रज्ञान हे नसल्यामुळं टेक्नॉलॉजी नसल्यामुळं या योजनेला ब्रेक बसला होता. आता मात्र ही योजना नव्यानं सुरू करण्यात आली आहे. एकतीस मार्च ही शेवटची तारीख आहे. तोपर्यंत तुम्ही हे स्मार्ट कार्ड काढून घ्या. त्यानंतर मात्र स्मार्ट कार्ड काढण्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतील. एकतीस मार्च पर्यंत फ्री मध्ये मिळतं. आता हे स्मार्ट कार्ड जर तुम्ही काढलं तर तुम्हाला एसटी मध्ये गेल्यानंतर कंडक्टरशी काहीही त्या ठिकाणी आधार कार्ड वगैरे दाखवण्याची गरज नाही. फक्त स्मार्ट कार्ड दाखवा आणि तुम्हाला तुमच्या स्कीमचा लाभ मिळेल. तुम्ही महिलांना पन्नास टक्के सूट आहे ती त्यांना मिळेल. जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं पासष्टच्या वर आहे निम्म तिकीटच भरा आणि पंच्याहत्तरच्या वरती शून्य रुपये तिकीट भरा. स्मार्ट कार्ड तुम्हाला त्या दाखवायचं आहे. आता हे स्मार्ट कार्ड जे आहे जर ते तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करू शकता काढू शकता. आता ते कसं काढायचं? व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. तर जर तुम्हाला स्मार्ट कार्ड घर बसल्या काढायचं असेल शून्य रुपयामध्ये तर लगेच आम्हाला कमेंटमध्ये सांगा की हो आम्हाला स्मार्ट कार्ड किंवा फक्त स्मार्ट कार्ड असं लिहा आणि आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू की स्मार्ट कार्ड घर बसल्या अगदी दोन मिनिटात कसं काढायचं डाउनलोड कसं करायचं बस त्याची प्रिंट मारून घ्या किंवा तुमच्या पत्त्यावरती तुम्हाला घरपोच हे स्मार्ट कार्ड पाठवलं जाईल. अतिशय साधी सोपी प्रोसेस आहे. कमेंट करून सांगा तुम्हाला हवे का स्मार्ट कार्ड आणि हो पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसा कळणार? पुढचा व्हिडिओ जेव्हा आम्ही बनवणार तर तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. ते म्हणजे आताच या चालू व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबलं, घंटीचं बटन दाबलं की ऑल ला क्लिक करा. बस सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन दाबायचं, ऑल ला क्लिक करायचं आणि इथून पुढचे सगळे व्हिडिओ हे तुम्हाला दिसू लागतील. आता बघा एक महत्वाची गोष्ट, फक्त तुम्ही या स्मार्ट कार्ड वरती अवलंबून राहू नका, लाडकी बहीणवर अवलंबून राहू नका. अनेक सरकारी योजना सुरू आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला घर बसल्या मोफत भांड्यांचा सेट मिळतोय, शिलाई मशीन मिळते आहे, सूर्यचूल मिळते आहे स्वयंपाक करण्यासाठी, गॅस वापरण्याची गरज नाही, लाईट बिल येणार नाही, घरावरती टाकण्यासाठी, घराच्या छतावर टाकण्यासाठी मोफत सोलर पॅनल, होय मोफत सोलर पॅनल मिळत.